आज अगदी इन्स्टंट छोले मसाला आपण बनवणार आहोत अगदी दहा ते बारा मिनिटात. छोले जर भिजव भिजवलेले असतील आणि झटपट बनवायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही छोले नक्की बनवा, चवीला अगदी मस्त लागतात. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेत एक कप छोले, रात्रभर भिजत ठेवलेत, त्यानंतर धुवून घेतले आणि आता ते आपण कुकरमध्ये घालायचे. नंतर त्यात घालायचं पाणी. तर साधारण दीड ग्लास मी पाणी घातलेलं आहे. आणि नंतर आपण त्यात घालायचं थोडंसं मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची आणि थोडंसं तेल घालायचं. कुकरचं झाकण बंद करायचं आणि पाच ते सहा शिट्ट्या करून आपल्याला हे छोले उकडून घ्यायचे आहेत. आता एक मसाला तयार करून घेऊया. त्याकरता मी दोन टमाटर घेतले आहेत. नंतर त्यात हळद घालायची, लाल मिर्च पावडर, धणे पावडर, जिरं पावडर घालायचं, थोडंसं लसूण घ्यायचं, थोडंसं अद्रक घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर. गरज वाटली तर थोडंसं पाणी घालून आपल्याला हा मसाला करून घ्यायचा आहे आणि याच मसाल्याने आपले छोले अगदी मस्त होतील. तर तेल गरम केलं आहे, त्यात घातलं एक तेजपान, एक दालचिनीचा तुकडा, लवंग घालायची, मिरे घालायचे, दोन दोन घ्यायचं, त्यापेक्षा जास्त नाही. एक चक्री फूल घ्यायचं, एक छोटा कांदा घ्यायचा. कांदा हलकासा गुलाबी रंगावर आपण परतून घ्यायचा. नंतर त्यात घालायचा कढीपत्ता आणि लाल मिरची घातली छोटी वाली. कांदा गुलाबी रंगावर आला की आपण त्यात घालायचं वाटण. आता हे वाटण तेलात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने ब-, बनवा, अगदी झटपट होतो, खूप वेळ लागत नाही. म्हणजे वेगळं असं प्रत्येक मसाले वेगवेगळे आपल्याला शिजवायची गरज नाही. मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून ते सुद्धा मी ॲड केलेलं आहे आणि आता हे तीन ते चार मिनिट आपण मसाला मस्त असा शिजवून घेऊया. नंतर मी त्यात घातला आहे एक चमचा छोले मसाला. मिक्स करून घ्यायचं आणि इथे आपला मसाला अगदी तयार झालेला आहे. आता यात घालायचं फ्रेश क्रीम किंवा मलाई. घरात आपल्या मलाई असतेच किंवा मग फ्रेश क्रीम, मलाई घेतली तर अगदी ताजी घ्या. तर आता हे सर्व मिक्स करायचं आणि हे सुद्धा एक ते दीड मिनिट आपण मस्त असं शिजवून घ्यायचं. गरज वाटली तर थोडंसं पाणी तुम्ही यात ॲड करू शकता. तर इथे आपला मसाला बघा अगदी परफेक्ट झाला आहे, तेलसुद्धा कडेने सुटलेला आहे. आणि आता आपण छोले बघूया. पाच ते सहा शिट्ट्या करून मी हे छोले शि-, शिजवून घेतलेले आहेत आणि अगदी व्यवस्थित शिजले, व्यवस्थित शिजलेले आहेत. मी तुम्हाला दाखवते हाताने दाबून, हे बघा मस्त अगदी नरम झाले आहेत. तर आता हे आपण मसाल्यात ॲड करायचं आणि पाण्यासकट घालायचं. जे पाणी होतं ते फेकायचं नाही, ते सुद्धा आपण ॲड करायचं. मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण यात घालायचं मीठ गरजेनुसार, चवीनुसार. एक उकडी काढायची, त्याला गॅस कमी करायचा, झाकण ठेवायचं आणि कमी गॅसवर हे दोन एक मिनिट आपण शिजवून घ्यायचं, कारण छोले आपले आधीच शिजलेले आहेत. तर दोन एक मिनिटानंतर झाकण काढायचं, थोडी कसुरी मेथी घालायची, थोडी कोथिंबीर घालायची आणि ते मस्त आपले अगदी झटपट होणारे दहा ते बारा मिनिटात, बारासुद्धा मिनिट लागणार नाही, दहा मिनिटात लगेच आपले हे छोले तयार होतात. चवीला अगदी मस्त लागतं. आणि ज्याप्रमाणे मी मसाला बनवला अगदी त्याप्रमाणेच मसाला बनवा, काही वेगळं असं करायची गरज नाही. आणि वेगळं असं मसाला पण खूप काही वेगळं शिजवायची गरज नाही, झटपट होतो, चवीमध्ये काही फरक पडत नाही, खूप छान लागतात. तर नक्की ट्राय करा.